बाहेर छान असा पाऊस पडतो आहे आणि काहीतरी कुरकुरीत खाण्याची इच्छा होत असेल किंवा घरी पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी नाश्त्यासाठी तुम्ही सकाळच्या चहासोबत किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी हे गरमागरम कुरकुरीत मुगाचे भजे नक्की करू शकता. तर आज आपण हे भजे नाही बेसन पिठाचे बनवणार आहे, नाही तांदूळाचे बनवणार आहे. तर आज आपण येथे बनवणार आहे मुगाच्या डाळीचे कुरकुरीत भजी. मुगाच्या डाळीचे गरमागरम आणि कुरकुरीत भजे खाऊन पाहुणे नक्कीच खुश होतील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मुगाच्या डाळीचे भजे बनवण्यासाठी आपण येथे साल काढून घेतलेली मुगाची डाळ ही एक वाटी मोजून घेतलेली आहे. वजनी म्हणत असाल तर आपण येथे 200 ग्रॅम ही मुगाची डाळ मोजून घेतलेली आहे. 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून आपण ही डाळ 2 ते 3 तासासाठी पाण्यामध्ये भिजायला ठेवून दिलेली होती. मुगाची डाळ भिजायला जास्त वेळ लागत नाही. 2 ते 3 तासामध्ये डाळ ही छान भिजून येते. डाळ छान भिजून झालेली आहे. आता आपण डाळीमधून सर्व पाणी काढून घेऊ. भिजवून घेतलेली डाळ आता आपल्याला वाटून घ्यायची आहे. भिजवून घेतलेली थोडी थोडी डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायची आहे. साधारणतः 1 वाटी डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. ही डाळ वाटत असताना यामध्ये आपल्याला काही साहित्य टाकून घ्यायचे आहे. या भज्यांमध्ये तिखटपणा यायला हवा म्हणून यामध्ये मी 3 ते 4 मिरच्याचा वापर करणार आहे. तर तुम्हाला यामध्ये तिखटाचं प्रमाण हे कमी जास्त करायचं असेल तर करू शकता. आणि यामध्ये आपण 1 इंच आलं घालून घेऊ आणि 10-12 कढीपत्त्याचे पानंसुद्धा आपण यामध्येच टाकून घेऊ. ही डाळ वाटत असताना आपल्याला अजिबात यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आणि ही डाळ आपल्याला अशी जाडसर फिरवून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या वेळेस डाळ फिरवत असताना आपण यामध्ये थोडा पुदिनासुद्धा घालून घेणार आहे. ही डाळ वाटत असताना आपण यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा ही डाळ छान अशी वाटल्या गेलेली आहे. ही डाळ वाटत असताना ही डाळ थोडी जाडच वाटून घ्यायची, म्हणजे आपले भजे हे छान कुरकुरीत होतात. सर्व डाळ मी येथे वाटून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकून घेऊ. 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा यामध्ये आपण गरम मसाला घालून घेऊ आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. यामध्ये आपण अर्धा चमचा ओवा टाकून घेऊ आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण यामध्ये टाकून घेऊ. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चुकून जर का आपल्याच्याने हे पीठ पातळ झालं तर यामध्ये आपण थोडं तांदूळाचं पीठसुद्धा वापरू शकतो. तर हे मिश्रण जास्त पातळ व्हायला नको म्हणून आपल्याला सुरुवातीला डाळीतलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. तर येथे आता आपलं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला तयार करून घेतलेल्या पिठाचे भजे तयार करायचे आहे. तर येथे मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. मुगाच्या डाळीचे कुरकुरीत भजे बनवण्यासाठी आपण यामध्ये अजिबात सोड्याचा वापर करणार नाही.
मुगाच्या डाळीचे भजे हे छान कुरकुरीत व्हायला हवे म्हणून आपण येथे तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून घेऊ. म्हणजे आपल्याला या पिठाला तेलाचं छान असं कडकडीत मोहन द्यायचं आहे. या पिठाला आपण तेलाचं मोहन दिल्यामुळे यामध्ये आपल्याला सोडा वापरायची गरज पडत नाही. आणि आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जर का आपण यामध्ये सोडा वापरला तर भजी ही तेलकट होतात. तर मुगाची भजी ही तेलकट व्हायला नको म्हणून आपण याला फक्त तेलाचं मोहन दिलेलं आहे. तर येथे आता आपलं पीठ हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर येथे आपलं तेल हे तापलेलंच आहे, तरीसुद्धा तेलामध्ये आपण पिठाचा गोळा टाकून बघू आपलं तेल हे तापलं गेलेलं आहे का. तेल चांगलं गरम झालेलं आहे त्यामुळे यामध्ये तळलं जाते. तर येथे तेल हे छान तापलं गेलं आहे. आता यामध्ये आपण छोट्या छोट्या आकाराचे गोळे टाकून घेऊ. तर येथे आपल्याला मुगाच्या डाळीचे छोटे छोटेच भजे तयार करून घ्यायचे आहे. भजे तळत असताना हाताला जो आकार येईल त्या आकाराचे आपल्याला इथे भजे तळून घ्यायचे आहे. अगदीच गोल आपल्याला इथे भजे तयार करून घ्यायचे नाही. सुरुवातीलाच आपण तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. मीडियम आचेवरती आपल्याला भजे तळून घ्यायचे आहे. सुरुवातीला अर्धा मिनिट तरी आपल्याला भजी ही तेलामध्येच राहू द्यायची आहे. भज्यांना आकार आल्यानंतर आपण तेलामध्ये भजे ही कुरकुरीत तळून घेऊ. जर का आपण गॅस हा मोठा करूनच भजी तळून घेतली तर वरच्यावरी भजे हे तळले जातात आणि आतून हे कच्चेच राहतात. म्हणून आपण येथे भजे ही मध्यम आचेवरतीच तळून घेणार आहे. म्हणजे भजी ही आतून सुद्धा छान होतात आणि बाहेरून सुद्धा कुरकुरीत होतात. तर तेलामध्ये भजी ही छान कुरकुरीत होतील तोपर्यंत आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. अधूनमधून आपल्याला झाऱ्याने भजी ही हलवून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिट तरी आपल्याला मीडियम आचेवरती हे भजे तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा भज्यांचा रंग हा बदललेला आहे आणि तेलातील बुडबुडे सुद्धा खूप कमी झालेले आहे. कढईमधून भजे झाऱ्यामध्ये काढत असताना सुद्धा या भज्यांचा आवाज हा कुरकुरीत येतो. म्हणजे आपले भजे हे छान तळले गेलेले आहे. तुम्हाला दिसतच असेल भज्यांना रंग किती छान आलेला आहे. तळून घेतलेले भजे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर येथे मी अजून काही भजे तळून घेणार आहे. दुसऱ्या वेळेस भजे तळत असताना आपल्याला गॅस मोठा करूनच भजे तळून घ्यायचे आहे. भजे तळत असताना आपण गॅस हा मीडियम करून घेतलेला होता, त्यामुळे तेल हे थंड झालेलं असते. नंतरच्या बॅचमध्ये आपण गॅस मोठा करून भजे तळून घेणार आहे. अशा पद्धतीनेच आपण सर्व भजे तळून घेऊ. किंवा तुम्हाला जेव्हा भजे गरमागरम खायचे असतील तेव्हा सुद्धा तुम्ही हे भजे गरमागरम करून खाऊ शकता. तर असे हे कुरकुरीत मूग डाळीचे भजे दिसायला तर छान आहेच, पण खायला सुद्धा हे भजे खूप छान लागतात. नेहमी आपण बेसन पिठाचे भजे बनवतो त्याच्यापेक्षा हे भजे खायला खूप छान लागतात आणि ही भजे बनवायला तर अगदी सोपे आहे. जरी तुम्ही हे भजे पहिल्या वेळेस करत असाल तरी सुद्धा सहज हे भजे तुम्ही बनवू शकता.
तर असे हे कुरकुरीत मुगाच्या डाळीचे भजे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी नक्की बनवू शकता. माझी तुम्हाला एक विनंती आहे, माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि शेअर करा आणि आर्ट ऑफ कुकिंगला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.